बघा किती रडत आहे मी नवरा चालला म्हणून. प्रेमानं पोट भरत नाही. आपल्याला आपल्या छोट्या छोट्या गोष्टी, गरजा भागवण्यासाठी पैशाची गरज असतेच. लेकरांना चांगलं शिक्षण देण्यासाठी, एक चांगलं आयुष्य जगण्यासाठी पैशाची गरज असते आणि हे आपण वेगवेगळ्या माध्यमातून कमवतो. कोणी नोकरी, कोणी व्यवसाय करते. बघा आमचं 9:30ला नाश्ता. नाश्त्यामध्ये चपाती भाजी.
नाही आता काय करणार, जाणार मी परत जेवायला वेळ मिळतो नाही मिळत. मला टिफिन देणार आहे का?
मग
काय
बंदोबस्त लागला यांना नवरात्रीचा.
नवरात्रीचं बंदोबस्त सातारा जाणार?
दर्शनाला जाऊ म्हटलं तर वेळच नाही हं.
हो,
येणार नाही एखाद्या दिवशी.
1 तारखेला येणार आहे.
तेव्हा संपत असं, तेव्हा संपतय ना.
मी एकला जाऊ ना आता, काय करणार,
तेव्हा किती गर्दी असणार, दसरा असणार डायरेक्ट.
लय अवघड आहे. हो ना, आता बंदोबस्त बंदोबस्त कालपासूनच आहे, आज 7 तारीखला आहे.
बंदोबस्त यांचा सणालाच असतो. <laughs> दिवाळी दसरा यांचा बाहेर असतोय.
काय करणार. हाय हॅलो करा की, हाय हॅलो डुडू, हाय कर बेटा, हाय, कसे आहात?
हाय,
बोल, तू बोल, तू बोल.
कसे आहात? डुडू,
हा डुडू कसे आहात बोल,
कसे आहात?
बोल बोल बोल. तर बघूया आज आम्हाला म्हणजे मला बंदोबस्तला जायचं साताराला. तर बघू आता त्याची मम्मी काय करते. नाश्ता झाले, 2 चपाती खाल्ले सकाळी सकाळी. आता बघू पुढचं काय ते, हिनं काय करते बघू आता. सोनाली काय करलेस?
काय करू तुमच्यासाठी, झोपू देत नाही मला कधीच.
अरे हो, पण
काल मला उठवलं, कपडे धुऊ, मला जायचंय बंदोबस्तला, वाळणार नाही. आणि आज परत उठवलं, मी बंदोबस्त चाललो.
जायचं होतं ना.
आणि रात्री तर म्हणले मी 12 नंतर जाणार आहे.
मग किती किती वाजेपर्यंत झोपली तू आज? आज सोमवार सुट्टी आज माईल.
8.
8 कशाला, 8:30ला कॉल केलाय तुला.
मग मी उठले की तेव्हा 7:30.
मग मग 8 कमी झाली झोप
रात्री झोपते का दुर्वा?
कधी?
2ला झोपते.
मग कशाला झोपायचं, दुपारी झोपू नको ना तू. बरोबर 4ला झोपवते, 6-7ला उठते.
पप्पा मग तुम्ही झोपायला सांगितलं.
यांच्यामुळं माझी झोपच होत नाही खरंच. माझी तब्येतवर जाऊ नका तुम्ही, पण माझी झोप होत नाही.
हा आता काय कर, असू दे आता जायचं म्हणून. झालं का स्वयंपाक वगैरे झालाय सगळंच?
आता काय चहा
भाजी चपाती झाली, मी चहा बनवला आता आमच्यासाठी.
बर चल टिफिन पॅक कर, जाणार आता मी थोड्या वेळात.
असं कर, असं कसं करते सांग, कसं करते?
काय
ओ ओ ओ ओ ओ ओ बघा आमचं छोटूस भूत आहे हा, भूत. ओ ओ ओ ओ एवढं क्यूट क्यूट भूत कुठं असतंय का असं? ओ ओ ओ एवढं क्यूट भूत आहे, मी क्यूट भूत आहे, छोटूसा छोटूसा मी भूत आहे. मला घाबरवते रोज, अशी अशी करते डोळे, जसं काय तिला वाटते ती खूप मोठी भूत आहे. अशी करून कसं करतं तू मम्माला घाबरवतो सांग सगळ्यांना, असं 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 ओ ओ ओ ओ असं घालून तुला वाटतंय तू भूत आहे छोटूसा. तू तर छोटूसा माझा शैतान आहे, मम्मा तर शैतान बच्चा आहे ना.
मग कशी करते ते?
या सगळ्याने चहा घ्यायला सगळे घेतो आम्ही सकाळी संध्याकाळी, ही छोटीशी पोरगी सुद्धा.
तिला पण चहा आवडतो आता.
काय होईल त्याने आम्हाला काही फरक पडत नाही, बस चहा पाहिजे सकाळी संध्याकाळी.
कमी करायला पाहिजे हा चहा पण.
कुठं जास्त पितो, दोनच तर टाइम पितो,
तेच की
थोडं थोडंसं दोन टाइम, थोडं थोडंसं थोडंसं.
ते चहा बिस्किट किंवा खाण्यापेक्षा नाही का यांना काहीतरी नाश्त्याला पाहिजे, द्यायला पाहिजे.
खातात ते खारी खजूर, मग खातात की ते, मग नंतर त्या तरी पण माझ्यासोबत घेतातच थोडंसं.
सवय आपण लावायला पाहिजे ना. मग हो का, हे ड्रायफ्रूट तर बिलकुल खात नाही.
खाते की.
फक्त तुला त्याचा पिस्ता आवडतो का? हिला फक्त पिस्ता आवडतोय, बदाम खात नाही.
पिस्ता आणली होते आम्ही 2 पाकिट, दुसऱ्या दिवशी सगळे
बदाम तर कधी खात नाही, काजूच नाही.
लेकरं तर दूरच, आपणच संपवलं पिस्ता. दुर्वाला आवडलं होतं पिस्ता. बाहेरचं वातावरण असं झालंय, पाऊस काही जायचं नावच घेत नाही बाबा, रोजच येतो बरं का. आज पण पावसाचं वातावरण आहे आणि त्यामुळे आमचे कपडेच वाळत नाही, कपडेच वाळत नाहीत आणि त्यामुळे आता काय माहित किती दिवस पावसाला. गावाकडे आमच्या तर खूप पूर आलाय पावसाचं. आजच व्हिडिओ कॉल करून बोललो नाही का हो? कालच यांचे सगळे गेलेत बर का, पण एक दिवस यांना काल यांची साप्ताहिक सुट्टी होती म्हणून हे त्याचा फायदा घेऊन घरी थांबले. <laughs> साप्ताहिकचा फायदा घेऊन. आ
फायदा नाही, ते साप्ताहिक असते आपलं.
मग ती स्वतःची आहे की तुमची, त्यात काय <laughs> फायदा घेऊन म्हणलं म्हणून हसू ते.
मग फायदा फायदा नसतं ड्युटी.
काल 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 इकडं हो, काल काल यांचं सगळं सामान गेलंय, आज फक्त ही बॅग घेऊन चाललेत.
काय राहिले का आता?
संधीचा पुरेपूर फायदा घेताना. पण आज परेशानी आहे की नाही? काल स्वतःची गाडी होती, गेले असते.
नाही की मित्र एक सोडायला.
आहे का? मग या लवकर.
अरे काय राहिले का माझं?
एखाद्या दिवशी सुट्टी भेटली तर खरंच या पाय पडायला जाऊ.
बघू ना.
हं?
मी काय म्हणतो, काय राहिले का सांग. दिलं का सगळं?
राहिले तर मग कोण येते, कोणाकडे पाठवून देईल?
नाही, महत्वाचं काय राहू नाही म्हणून झालं.
सॉक्स घेतले का?
सॉक्स घेतले. सॉक्स काल दोन सापडले आणि आज दोन सापडले, आज घातले.
सापडायला काय बदनामी करता बायकोची अशी, तिकडं सगळं ठेवलं की आता व्यवस्थित, मग बदनामी करताय माझी.
बदनामी नाही, सापडत नाही वेळेला, सापडत नाही, मग काय करायचं?
वेळेला आता तर सगळं शोधून ठेवलंय.
नाही
मुद्दाम सांगत आहे ताईनो, बाई माझी बदनामी अशी करू नका.
अरे मला काय सांगायचं माहिती का, कधी सांगायची गरज पडली नाही पाहिजे आपल्याला.
मग आता कुठं, आता मी सगळं व्यवस्थित ठेवलंय तरी असं म्हणताय ना.
पहिलेच मग तर ठेवायलाच पाहिजे.
आता इथून पुढं तुम्ही सापडून दाखवा सॉक्स.
आता ठेवते की कसं काय?
<laughs> मी सगळे लपून ठेवणार.
मग काय, मग मग राग राग होते, चिडचिड होते ना मग जायच्या वेळेसच. मग काय करणार?
घेताना बघा किती रडत आहे मी, नवरा चालला म्हणून.
तुला सोबत केलं तरी
माझे ना खुशीत सुद्धा अश्रू जातात. बंदोबस्तला चालले याची खुशी नाही. मी हसले ना तर माझे अश्रू पडतात असे पटकन. ओहो, काय दुर्वा ते
काय माझ्या पिल्या?
काय आहे? आता आम्ही तिघीच आहोत घरी बघा. तिघीच नाही, पूर्ण हे फ्लॅट आहे, बघू शकता समोरच घर आहे. असं वाटत नाही कधी आपण एकटे आहे, त्यामुळे तरी जरा बरं वाटतं. कुठे हे गेले तर चला सोडा, कोणीतरी असतं सोबत. भीती इथं काही नाही, वॉचमॅन आहे सगळं. एवढी गर्दा इथं, म्हणजे एक गाव आहे असं अपार्टमेंट आहे, खूप मोठं, खूप मोठं आहे. एका लाईनला असे ना 12-13 फ्लॅट आहेत आणि ह्या लाईनला 12-13 फ्लॅट आणि समोरासमोरच, म्हणजे फक्त मध्ये बघा अशी थोडीशी जागा आहे, समोर काकू आहेतच. अरे आता पप्पाला
मी आता जातो ऑफिसला, ड्युटीला जाऊ.
दोन दोन चॉकलेट आणा दुर्वाला, दोन दोन.
हा काय कर
किती दुर्वा? दोन दोन.
अव्वा अव्वा कोण तुला? <laughs> चला
दोन दोन आणतात. आता जाऊ दे पप्पाला, चल.
जाऊ मी. चला तुला मी चौकी आणतो, दोन चौकी आणतो, दोन
हा होय, दोन दोन.
दोन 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 चौकी आणतो.
<laughs> जाऊच देत नाही ती, खूप बदमाश आहे.
नाही बघ मी चौकी आणतो.
कुठे जायचं दुर्वाल?
कुठं जायचं, कुठं जायचं, कुठं जायचं?
कुठे जायचंय? बोल.
<laughs>
<laughs> तुला बघते न पप्पाकडे ड्युटी करते.
हे बघ केली तिथंच आहे.
चावी तिथे मी चाललो आता, बुट चाललो मी.
हा, जाऊ दे पप्पाला बाबू.
ड्युटीला जातो, ऑफिसला जातो.
हा, दोन दोन चाकी आणा काय.
थांब, मी खाऊ आणि चॉकी आणतो.
हा, चल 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 रे बाबू चल.
बचा तीर्थाकडे सोडू ना.
दुर्वा जाऊ दे ना बाई, तशी करू नये.
चला, माही कुठे गेली? तीर्था झोपली वाटतं.
माही माही तीर्थाकडे येत.
चल मी खाऊ आणतो तिथं, हिला मी लगेच खाऊ आणतो सर.
खाऊ आणतात पप्पा, तसं करू नये.
<laughs> अरे काय करावं हिला. तर मी लगेच बघ जाते किल्ल्यान, जा किल्ल्यान, जा किल्ल्यान.
पप्पा पप्पा ड्युटीला नाही गेले तर काय खातो बाबा? काय खाशील मग चॉकलेट? ड्युटीला काढून हाकलून लावते ना पप्पाला. चला चलो गो बाय, चलो हुशार बेटा आहे ना.
चला चला चला, मी खाऊ आणतो, चौकी आणतो, चौकी आणतो.
चल चल चल
दे. उशीर होतोय सर, मला जायचं आता.
द्या. पाठी लागली म्हणलं काहीतरी घेऊन द्या, मग येईल वापस. हो ना, ऐकतच नाही ते. लवकर ये माही, हो जा घेऊन द्या आणि पटकन ये बर का, लवकर ये, तिला पाडू नको.
Bye Bye mummy, bye bye mummy.
bye. जा बदमाश. चला आता हे सगळा पसार आहे, आवरावं लागेल आता, थोडंसं काम आवरते. स्वयंपाक झालाय थोडंसं, 2-3 चपात्या टाकायच्या आमच्यासाठी, यांच्यासाठीच बनवलं. आम्ही खूप वेळाने जेवतो तर थोडंसं वेळाने बनवाल. दुर्वा लागली यांच्या पाठीमागे, खूप बदमाश झाली ती, <laughs> ऐकतच नाही. तर असंच आहे ताईनो, या गोष्टीची ना आम्हाला सवय आहे बघा, कारण की हमेशा पहिल्यापासूनच जातात हे, लग्न झाल्यापासूनच. तेव्हा वाईट वाटायचं नवीन असताना, आता काही नाही वाटत, आता सवय झाली. असाच गेला आजचा दिवस पूर्ण गेला. रात्रीचे वाजलेत बघा आता 10 वाजलेत, जेवण वगैरे झालंय, आता झोपायची तयारी. माहीचा उद्या पेपर आहे. आणि व्लॉग आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्लॉग. काही चुकलंच तर माफ करा. Bye, good night.